सिद्दीविनायक सहकारी औदयोगिक वसाहत मर्यादित ओझर मिग संचलित खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था ओझर मिग आयटीआयमध्ये प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. गेल्या 28 वर्षांपासून म्हणजे 1994पासून ही आयटीआय सुरू आहे. या आयटीआयमधून प्रशिक्षण घेतलेले विद्यार्थी HAL, ABB, Mahindra, ONGC सारख्या कंपन्यांमध्ये, तर काही विद्यार्थी पुणे, मुंबई, हैदराबाद सारख्या शहरांमधील कंपन्यांमध्ये सध्या कार्यरत आहेत. काही विद्यार्थ्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला आहे, तर काहींनी मोठे वर्कशॉप टाकलेले आहेत. याचे कारण असे की सिद्धिविनायक आयटीआयमध्ये प्रशिक्षित शिक्षक वर्ग तसेच प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष दिले जाते. भव्य असे वर्कशॉप, प्रॅक्टिकल ट्रेनिंगवर जास्त भर दिला जातो. या सर्वांना संस्थेचे चेअरमन प्रभाकर पंत आढाव, सेक्रेटरी प्रशांत शेळके, व्हाईस चेअरमन अरविंदजी कदम यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभते. अशा नामांकित विद्यार्थी घडवणाऱ्या आयटीआयची प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहे. या संदर्भात ओटीव्हीशी बोलताना सिद्धिविनायक आयटीआयचे प्राचार्य यांनी अधिक माहिती दिली.
नमस्कार. सिद्दीविनायक सहकारी औदयोगिक वसाहत मर्यादित ओझरमिग संचालित औद्योगिक प्रशिक्षण संस्था ओझरमिग या ठिकाणी ऑगस्ट 2025च्या प्रवेश सत्रासाठी प्रवेश सुरू झालेले आहे. ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. या आयटीआयमध्ये फिटर या ट्रेडला ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे. सर्व विद्यार्थी आणि पालकांनी ऑनलाईन फॉर्म भरून या प्रक्रियेत सहभागी व्हावं. 26 जून 2025पर्यंत ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सुरू राहील. त्यानंतर प्रथम अलॉटमेंट राऊंड 9 जून रोजी लिस्ट प्रकाशित होईल. 10 जून ते 15, सॉरी, 10 जुलै ते 15 जुलै प्रथम प्रवेशाची प्रक्रिया सुरू राहील. याची सर्व विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी. ती शैक्षणिक पात्रता इयत्ता 10वी पास आहे. शासनाने सन 2018पासून SC व ST या प्रशिक्षणार्थ्यांना आयटीआयला प्रवेश घेतल्यानंतर 100% स्कॉलरशिप सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यानंतर सन 2021च्या जीआरनुसार OBC, VJ, NT, SBC आणि ओपन या प्रवर्गाच्या सर्व विद्यार्थ्यांना 80% स्कॉलरशिप लागू करण्यात आलेली आहे. प्रथम व द्वितीय, कुटुंबातील प्रथम व द्वितीय अपत्य असेल आणि कॅप राऊंडमधून प्रवेश झालेला असेल, अशा सर्व प्रशिक्षणार्थ्यांना शासनाने स्कॉलरशिप लाभ उपलब्ध करून दिलेला आहे. याची सर्व विद्यार्थी व पालकांनी नोंद घ्यावी आणि शासनाच्या या सुविधेचा फायदा घेऊन आयटीआय प्रशिक्षण पूर्ण करावे. आयटीआय प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर, 2 वर्षाचा फिटर ट्रेड पूर्ण केल्यानंतर अशा विद्यार्थ्याला डिप्लोमाच्या थेट द्वितीय वर्षात प्रवेश मिळतो. डिप्लोमालाही शासनाने स्कॉलरशिप लाभ त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. अशा या शासनाच्या सुविधांचा सर्व विद्यार्थी पालकांनी फायदा घेऊन आपल्या विद्यार्थ्याला व्यवसाय शिक्षण प्राप्त करून द्यावं. आयटीआय प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर कंपन्यांमध्ये, विविध कंपन्यांमध्ये अप्रेंटिसशिप उमेदवारी दिली जाते, ज्यासाठी सुमारे 15,000 रुपये विद्यावेतन दिले जाते आणि एक वर्षाचा अप्रेंटिसशिप पूर्ण झाल्यानंतर त्या विद्यार्थ्याला अनेक कंपन्यांमध्ये पुन्हा ट्रेनिंग म्हणून जॉब मिळू शकतो. याची सर्व विद्यार्थी पालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.